नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चटपटीत आणि चमचमीत अशी सुकी दोडक्याची भाजी. बनवायलाही सोपी, खायलाही मस्त लागते. शिवाय कमीत कमी साहित्यात टिफिनसाठी ही झटपट तयार होते. सकाळच्या घाई गडबडीतही बनवू शकतो. अगदी सोप्या पद्धतीने घरातील सर्वच आवडीने खातील. चला तर मग सुरुवात करूया. तर दोडक्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी तीनशे ते साडेतीनशे ग्रॅम एवढा हिरवागार मध्यम आकाराचा असा दोडका घेतला आहे. दोडका पिशवीत टाकताना असा मोडला गेला. तर दोन मध्यम आकाराचे दोडके होते. दोडके घेताना असे मध्यम आकाराचे घ्यायचे, जास्त जाड घ्यायचा नाही. आतमध्ये बी त्याचं फार निबर आणि मग खाताना टचटच लागतं, म्हणून असा मध्यम आकाराचा दोडका घ्यायचा. थोडासा लांब असेल तर काही हरकत नाही, पण असा जाडसर दोडका घेऊ नये. दोडका आता आपण सर्व शिलून घेऊयात, वरची साल सर्व काढून घेऊयात. या पद्धतीने दोडक्याची सर्व साल काढून घेतली. हे पहा, आता दोडका चांगला धुवून घेतला आणि पुसून घेतला एका कॉटनच्या कपड्याने. तर दोडक्याचे दोघंकडचे देठाचे भाग कट करून दीड ते दोन इंचाचे असे मोठेच तुकडे करूयात आणि या तुकड्याचे सुद्धा मग पुन्हा आपण चार भाग करूयात. तर दोघंही दोडके असे तुकड्यांमध्ये चिरून घेतले, देठाचा भाग काढून टाकला आणि दीड ते दोन इंचाचे असे दोघं दोडक्याचे तुकडे करून घेतले. आता या तुकड्यांमध्येही चार फोडींमध्ये चिरून घेऊयात किंवा चार ते पाच फोडींमध्ये. मोठा भाग असेल त्याचा एक चार ते पाच फोडी करूयात अशा या पद्धतीने. हे पहा, म्हणजे एकसारखा दोडका चिरला जाईल. तर या पद्धतीने इथे मी सर्व दोडका हा चार ते पाच फोडींमध्ये चिरून घेतला. तर एवढे असे दीड ते दोन इंचाचे तुकडे करून घेतले. आता दोडका थोडासा बाजूला ठेवूयात आणि गॅसवर तवा ठेवून घेतला. यात आता शेंगदाणे भाजून घेऊयात. तर एवढ्या दोडक्यासाठी मी एक पाववाटी एवढे शेंगदाणे घेतले. शेंगदाण्यासोबतच लाल अख्खी सुकी मिरची एक तीन ते चार एवढ्या घेतल्या. मिरची आपल्याला जास्त इथे भाजायची नाही आहे, अगदी थोडीशी अशी गरम करून घ्यायची, म्हणजे मिक्सरमध्ये किंवा खलबत्त्यात कुटताना एकसारखी कुटली जाते, नाहीतर मग मिरचीचे अख्खे साल तसेच राहतात. म्हणून थोडीशी मिरची अशी गरम करून घेतली एका बाजूला आणि थोडीशी मिरची शेकल्या गेली, वातटपणा कमी झाला मिरचीचा की आता काढून घेऊयात. खमंग अशी मिरची भाजून काढून घेतली आणि आता साल शेंगदाणे मस्त साल तडकेपर्यंत खरपूस होईपर्यंत भाजून घेऊयात. शेंगदाण्यालाही मस्त असे डाग पडलेत, काढून घेऊयात.
चांगले साल तडकेपर्यंत शेंगदाणे भाजून घेतले. आता एका मिक्सरच्या भांड्यात शेंगदाण्याची साल काढून शेंगदाणे घातले आणि यातच भाजून घेतलेली मिरची, थोडीशी गरम करून घेतलेली मिरची, सोबतच यात घालूया अगदी अर्धा ते एक चमचा एवढे अख्खे धने, थोडेसेच धने घालायचे आणि यासोबतच एक दहा ते बारा लसूण पाकळ्या. धने पर्याय आहे किंवा तुम्ही धनेपूडही घालू शकता. आता मिक्सरला हे थोडंसं जाडसर फिरवून घेतलं, पाणी न घालताच कोरडं असं हे वाटण करून घेतलं. गॅसवर कढाई ठेवून घेतली, यात घालूया आता तेल. तेल गरम झाल्यावर अर्धा चमचा एवढी मोहरी घालूयात, सोबतच एक चमचा एवढे जिरे. मोहरी चांगली फुटू द्यायची, त्यानंतर जिरे घालूयात. जिरेही चांगले तळतळले की त्यानंतर घालूयात पाव चमचा एवढे हिंग. याचबरोबर चिरून घेतलेला दोडका घालूयात. दोडका पुन्हा धुवायचा नाही, जो आपण चिरण्याआधी धुवून घेतला होता आणि पुसून घेतला होता तेव्हाच दोडका चिरून तसाच ठेवला आणि मग आता फोडणीत आपण चांगला दोडका परतवून परतवून घेऊयात. मोठ्या आचेवर अर्धा ते एक मिनटं परतवल्यानंतर यावर चिरलेला कढीपत्त्याची पानं घालूयात. कढीपत्ता असा तोडून किंवा अशी थोडीशी चिरून घ्यायचा, म्हणजे कढीपत्त्याचा सुगंधही मस्त येतो. कढीपत्ता सुरुवातीलाच घातला तर मग फार तेल उडतं, म्हणून मी दोडक्यावरच कढीपत्ता घातला थोडासा असा तोडून. त्यानंतर आता यात पाव चमचा एवढी हळद घालूयात आणि पुन्हा एक ते दोन मिनटं हे मस्त असं परतवून परतवून घेऊयात. मध्यम ते मोठ्या आचेवर मस्त दोडका परतवून घेतला. गॅस आता मंद आचेवर करूयात आणि यावर ठेवूयात झाकण. एक तीन ते चार मिनिटाची वाफ देऊयात. एक दोन तीन मिनिटांनी झाकण काढून पाहिले तर हे पहा, मस्त असा दोडका आत्ताच इथे शिजला आहे. जवळपास हा दोडका एक सत्तर ते ऐंशी टक्के एवढा शिजला आहे. तर तुम्हाला जवळून दाखवते, आपण तपासून पाहूयात की दोडका कितपत शिजला आहे म्हणून. तर हे पहा, मस्त असा दोडका आत्ताच शिजला गेला आहे. सर्वच दोडका शिजला असं म्हटलं तरी काही हरकत नाही. आणि आता घालूया यात जो आपण मिरची शेंगदाण्याचा कूट करून घेतला होता तो घालूयात. यासोबतच रंगापुरती अर्धा चमचा एवढी काश्मीरी मिरची पूड. तुम्ही मिरची जास्त वापरली असेल तर काश्मीरी मिरची पूड नाही घातली तरीही चालेल, मी रंगासाठी थोडीशी घातली. आणि पुन्हा एकदा मस्त परतवून परतवून घेऊयात. दोडका जर तुमचा शिजलेला नसेल तर अजून झाकण ठेवण्याची वाफ काढून घेऊ शकता, पण इथे दोडका सर्व मस्त शिजला आहे.
चांगलं मोठ्या आचेवर परतवून परतवून घेतलं. अर्धा मिनटं मंद आचेवर असंच ठेवलं आणि आता वरून चिरलेली कोथिंबीर घालूयात. एकदा थोडंसं उलट पालट करून घेतलं आणि मस्त असं परतवल्यानंतर आता गरमागरम दोडक्याची भाजी सर्व करूयात. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी ही दोडक्याची भाजी झालेली आहे. तेवढीच खायला टेस्टीही लागते. अगदी झटपट तयार झाली सोप्या पद्धतीने, कमीत कमी वेळेत आणि अगदी कमी साहित्यात चटपटीत अशी दोडक्याची भाजी चपातीसोबत भाकरीसोबतही मस्त लागते. काही गडबडीतही टिफिनसाठी बनवू शकता सुकी दोडक्याची भाजी. बनवायलाही सोपी, खायलाही मस्त होते. ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा फुलक्यासोबत अजूनच ही मस्त लागते दोडक्याची भाजी. इथे मी चपाती बनवून घेतली घडीची आणि घडीच्या चपातीसोबतच दोडक्याची भाजी बनवली. टिफिनसाठी ही मस्त चपाती आणि दोडक्याची भाजी झटपट तयार होते. अगदी सोप्या पद्धतीने कमीत कमी वेळेत कमीत कमी मसाल्यात मस्त अशी टेस्टी दोडक्याची भाजी. आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारेही सांगा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.